कुरुंदवाड पोलीस मुख्याधिकारी चौहान पुजा पाटील यांची चौकशी करणार. सक्तीच्या रजेवर पाठवलेले मुख्याधिकारी आशिष चौहान व पुजा पाटील यांच्या विरोधात सर्वपक्षीय कृती समिती तक्रार दिल्यानंतर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. कुरुंदवाड न्यायालयाने याबाबत पोलिसांना चौकशीचे आदेश दिले असून सध्या सर्व पक्षीय कृती समितीच्या सदस्यांची चौकशी सुरू आहे. तर मुख्याधिकारी व कार्यालयीन अधीक्षक यांची चौकशी करण्यात येणार आहे.
कथित ध्वनिफीत संभाषण प्रसारण प्रकरणी शहरामध्ये मुख्य अधिकारी आशिष चौहान व पुजा पाटील यांच्या विरोधात शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी या दोघांना सक्तीच्या रजेवर पाठवलं होतं. मुख्य अधिकारी आशिष चौहान व कार्यालयीन अधीक्षक पुजा पाटील शहरवासियांच्या विरोधात अपमानास्पद संभाषण केल्यामुळे या दोघांच्या वरती गुन्हा दाखल व्हावा यासाठी सर्वपक्षीय कृती समितीनं आंदोलन केलं होतं. याची दखल घेत कुरुंदवाड पोलिसांनी या दोघांच्यावर गुन्हा दाखल केला असून याबाबतची चौकशी सुरू आहे. सर्वपक्षीय कृती समितीच्या सदस्यांचे कुरुंदवाड पोलिसांकडून जबाब घेण्यात आले आहेत. तर ज्यांच्याकडून सोशल मीडियावरती ध्वनिफीत प्रसारित झाली होती या व्यक्तीला जबाबासाठी बोलवलं असता पोलिसांना सहकार्य केले नसल्याने त्याला नोटीस काढण्यात आली आहे. एकंदरीत पोलीस तपासामध्ये काय निष्पन्न होतं हे येणाऱ्या काळात समोर येणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.